नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाची एकदम हटके रेसिपी पाहणार आहोत. नेहमी तेच तेच गोष्टी उपवासाच्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशा बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट उपवासाच्या कचोरी तुम्ही नक्की करून बघा. खूप टेस्टी लागतात, चटपटीत आहेत. या चटणीबरोबर या कचोरी खूप छान टेस्टी लागतात. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत. मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला पाणी न घालता वाटून घेऊया. हे बघा, जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. आता तीन मी बटाटे मध्यम आकाराचे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला किसणीवरती चांगले किसून घ्यायचे आहेत. मॅश वगैरे करायचे नाही आहे, तर किसूनच घ्यायचे, म्हणजे छान मऊसूद पिठाचा गोळा तयार होतो. बाजूने जर असं पडत असेल बटाटा तर तो सुद्धा किसणीवरती घेऊन चांगला किसून घ्यायचा आहे. सगळा बटाटा आता असा किसून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला वरईचं आणि साबुदाण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे पीठ विकतसुद्धा मिळतं, पण मी हे मिक्सरवरतीच घरी बारीक केलेलं आहे. हे साबुदाणा आणि वरई दोन्हीही हलकंसं गरम करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. दोन्हीही हे बघा छान असं बारीक झालेलं आहे. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला हे तीन चमचे साबुदाणा पीठ घालून घ्यायचं आहे. पोहे खाण्याचा चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याने मी तीन चमचे साबुदाण्याचं पीठ घालून घेतलं. त्यानंतर तीन चमचे मी वरईचं पीठ घालून घेतलं. साबुदाणा किंवा वरई या दोन्हीपैकी एकच पीठ वापरलं तरीही चालेल, पण साबुदाण्याने या कचोरीला पाहिजे तेवढा सॉफ्टनेस येतो आणि वरईच्या पिठाने थोडासा क्रिस्पीनेस येतो, त्यामुळे मी इथे दोन्ही पिठे वापरलेली आहेत. आता हे आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि एकत्र मळून घेऊया. जर अजून आवश्यकता वाटली तर त्यामध्ये आपल्याला दोन्ही पिठे समप्रमाणामध्ये वापरायचे आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ अजून मला पातळ वाटतंय म्हणून यामध्ये पुन्हा मी एक चमचा साबुदाणा पीठ आणि एक चमचा वरईचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा चांगलं मळून घेते. तर आता हे सगळं असं व्यवस्थित मळून बाजूला ठेवूया आणि आता आपण सारण बनवायला घेऊयात.
एका बाउलमध्ये मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्येच अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्या आवडीनुसार आपण कोणतंही ड्रायफ्रूट घेऊ शकतो. मी इथे बेदाणे घेतलेले आहेत, काजू आणि बदाम यांचेसुद्धा काप करून घ्यायचे आहेत. यामध्येच आपल्याला चवीनुसार साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि आपण मगाशी जे मिरचीचं वाटण करून घेतलेलं ते सुद्धा आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हे बघा, हिरव्या मिरचीचं वाटण घालून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबातही पाणी घालायचं नाहीये आणि एक चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता हे सगळं साहित्य मी हातानेच व्यवस्थित असं एकत्र करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने हाताने सगळं एकत्र केल्यामुळे हे एकजीव होतं. आता आपण कचोरीची पारी करायला घेऊया. हे जे पीठ मळून घेतलेलं आहे त्या पिठाची आपल्याला एक छोटीशी गोळी करून घ्यायची आहे. हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. हे पीठ खूप जास्त वेळ आपल्याला भिजत ठेवायचं नाहीये. एक साधारण पाच मिनिटांमध्ये आपण ही कचोरी करायला घ्यायची आहे. हाताला तेल, तूप किंवा साबुदाण्याचं कोरडं पीठ लावलं तरीही चालेल. आणि मोदकाची जशी आपण वाटी करतो बोटांनी तशी ही वाटी करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने ही बटाट्याची वाटी करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जे सारण केलेलं आहे ते स्टफिंग घालून घेऊया. सारण या बटाट्याच्या पारीमध्ये भरताना खूप जास्त भरायचं नाहीये. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सारण भरून बोटाने आतमध्ये सरकवायचं आहे आणि या पारीचं तोंड व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. तोंड बंद करताना व्यवस्थित बंद करायचं, नाहीतर कचोरी तेलामध्ये फुटू शकते. आता हातावरती असं घोळवून घ्यायचं आणि बाजूला ठेवूया. याच पद्धतीने आता आपण बाकीच्या सुद्धा कचोरी करून घेऊया. हे बघा, बोटाने असा छान मोदकासारखी खोलगट वाटी करून घ्यायची आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा हे सारण घालून घ्यायचं आहे आणि सारण घातल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला हे या पारीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. हे सर्व करत असताना खूप काळजीपूर्वक अगदी हलक्या हाताने आणि सावकाशपणे करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आता आपण बाकीच्या सुद्धा कचोरी करून घेऊयात. कचोरी सगळ्या करून झाल्यानंतर या कचोरी आपल्याला साबुदाण्याच्या पिठामध्ये हलक्या हाताने घोळवून घ्यायच्या आहेत.
अशा पद्धतीने या कचोरी साबुदाण्याच्या पिठामध्ये घोळवून घेतल्यानंतर आता या कचोरी आपण तळून बघूया. चला तर मग तळायला घेऊया. त्यासाठी तेल चांगलं तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर गॅस मध्यम फ्लेमवरती करायचा आहे. गॅस मध्यम फ्लेमवरती ठेवूनच आपल्याला या कचोरी तळून घ्यायच्या आहेत. कचोरी तळताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती या कचोरी तळायच्या नाहीत, नाहीतर कचोरी तेलामध्ये फुटून तेल अंगावर उडू शकतं. म्हणून खूप काळजीपूर्वक या कचोरी तळायच्या आहेत. कचोरीबरोबर खाण्यासाठी एक चटपटीत छान अशी झटपट चटणी करूया. त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यामध्येच आपण खोबऱ्याचा किस घालून घेऊया, एक हिरवी मिरची, साखर, मीठ, लिंबाचा रससुद्धा घालून घेऊया आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. तर अशा पद्धतीची आपली कचोरीसोबतची ही झटपट चटणी तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी चटपटीत लागते. चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीची कचोरीसोबतची आपली उपवासाची झटपट चटणी तयार झालेली आहे. छान गोल्डन ब्राऊन रंगावरती ह्या कचोरी तळून घेतलेल्या आहेत. खूप छान टेस्टी लागतात. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर या कचोरी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन मस्त झटपट रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.